निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरचे सर्व मान्यवर,
दोन चार लोक इकडे ते लेडीज बसले सगळे पाठीमागे.
सर्व पदाधिकारी, सर्व अधिकारी, सर्व पत्रकार, सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सर्व तरुण उपस्थित बंधू आणि भगिनी, बऱ्याच दिवसांनी माळीणला यायची संधी मिळाली आणि तुमची सगळ्यांची भेट या ठिकाणी झाली. मला आठवतोय तो दिवस की ज्या दिवशी सकाळी सात वाजता सावळीराम लेंबे यांनी मला फोन केला, तेव्हा मी विधानसभेचा अध्यक्ष होतो आणि त्यांनी सांगितलं की आपलं हे सगळं माळीण गाव सगळं डोंगर कोसळलं आहे, डोंगराखाली हे सगळं गाव गाडलं गेलेलं आहे. किती ल-, किती लोक गेले असतील त्याची काही कल्पना नाही. आणि लगेच मग मी मुंबईवरून निघालो. रस्त्यात येता येता कलेक्टरला फोन कर, एस पीला फोन कर, देवेंद्र शेठ शहांना फोन केला. सगळं जे आवश्यक मशिनरी होती ती मशिनरी इथे कशी पोहोचेल हे पाहिलं. डॉक्टर्स, नर्सेस, म्हणजे अशा आपत्तीच्या प्रसंगी जे जे लागतं ते ते सगळं केलं. आणि ती माझ्या आयुष्यामधली घटना होती. एवढी आपली जीवाभावाची माणसं गेली. आणि पुन्हा प्रश्न उभा राहिला की या माळीण गावाच्या पुनर्वसनाचं करायचं काय. मी विधानसभेचा अध्यक्ष होतो. पिचड साहेब आदिवासी विकास मंत्री होते. पिचड साहेब माझ्याकडे घेऊन आले प्रस्ताव मला दाखवायला.
माळीण गावाचं पुनर्वसन कलेक्टरने प्रस्ताव पाठवला होता अडीच तीन कोटीचा, पण अडीच तीन कोटीत काय गाव उभं राहणार नव्हतं. आणि मग त्याच्यामध्ये बदल करून जवळपास पंधरा कोटीच्या वरती हा प्रस्ताव आपण तयार केला. आपण पाहतो साधारणतः एखादी अशी दुर्घटना घडली की ज्याच्या घरात घटना घडली त्या घराला पाच लाख रुपये सरकार देतं, दोन लाख रुपये पंतप्रधान निधीतून देतात. पण माळीण गावाला ज्या वेळेला पिचड साहेबांची माझी चर्चा झाली त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की जेवढी माणसं गेली त्याच्या प्रत्येकाच्या पाठीमागं पाच लाख रुपये मिळाले पाहिजेत. आणि इथं त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा गावातल्या लोकांना दिला गेला. आता जीवाची माणसं गेल्यानंतर मदत किती मिळाली किंवा अनुदान किती मिळालं याच्यापेक्षा आपलं स्वतःचं कुटुंब सावरायचं कसं हा प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या समोर होता. आणि अख्ख्या महाराष्ट्रामधून सुद्धा लोकांनी मदत केली. आणि त्याच्यानंतर दोन दिवाळ्या झाल्या. हे दोन दिवाळीला आम्ही घरी दिवाळी साजरी न करता इथं माळीणला येऊन दिवाळी साजरी केली. मी, माझे मिसेस, सगळे कार्यकर्ते आणि तुमचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. आता इथं सुहासनी सुद्धा आणि सावळाराम लेंबेंनी सुद्धा बरेच मुद्दे आणि बरेच प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत. आता ठीक आहे, प्रश्न मांडले, परंतु आता दोन तीन दिवसात आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागली की मग नवीन काम काही मंजूर पण होणार नाही आणि त्याची वर्क ऑर्डर पण होणार नाही. आचारसंहिता लागायच्या आत जे मंजूर होईल त्याला काही अडचण नाही.